हा, पहिला पॉईंट आला 100 रुपये. हा, हे कोणा कोण घेता कराळे मामा कोण? शबास, क्या बात है. हा, 2 पॉईंट तुमचे बी का? हा, 100 रुपये आणि याच्यावर 500 रुपये. 500 रुपये आपले अशोकराव पवार या रेडरनं ते पॉईंट आणलेले आहे, ते बक्षिसाचे मानकरी ठरले आहे. आणि गजानन भगे यांच्याकडून किती? 200 100 असे एकूण 600 रुपयाचे मानकरी ठरलेले आहेत. मित्र, ये वो कलिजा, ये वो हिम्मत, ये वो हंगामा. ज्यांना नाव ज्याला बक्षीस जातं त्यांचं नाव. किती बाहेरगावचे खेळाडू आले, अरे म्हणतील एका पॉईंटवर 500 रुपये, सुपर रेडवर 2100 रुपये आणि मग तो संघ विनर झाला 1000 रुपये. पांगरखेड्यात पैशाचा पाऊस पडत आहे. शाबास. पुन्हा 2 पॉईंट. वारे वा भगवती. कृपया लक्ष असू द्या, ते आमचं बोलता बोलता झुकलंय. दोन्ही संघ जर फिनिशिंग करतात म्हणजे कॉम्प्रोमाइज, तर हे बक्षीस देण्यात येणार नाही, याची नोंद घ्या. हे आम्ही दोन्ही संघाचं बक्षीस सोपीनाथच्या पेटीत, मंदिरात पेटीत टाकून देऊ.
बिनफालतू मॅच फिक्सिंग काल करा.
कसोटीने खेळा. आतापर्यंत कसे कसोटीने खेळले, असं दोन्ही संघ कसोटीने खेळा.
आम्हाला धमकीच पाहिजे. देत नाहीत.
कॉम्प्रोमाइज पंच कमिटीच्या नजर आढळल्यास बक्षीस देणार नाही, लक्ष ठेवा. वारे वा, सर्व माणसं म्हणजे पैशासारख्या पावसासारखे पैसे फेकत आहे. पायंडा 500 रुपये, पायंडा 200 रुपये, पायंडा 100 रुपये, असा या ठिकाणी चांगला हंगामा धमाका चालू आहे. कसोटीने खेळा. आणि सर्व प्रेक्षक मंडळी आणि आमच्या गावात विषय गावाचं पांगरखेड, या गावात संघ जरी कमी आले एक रुपया अजून कमी नाही केला. पाय संभाजीनगर. आणि बऱ्याच गावात काही जरशी भानगड झाली, याची तर अजिबात झालीच नाही, पण इतकी तितकी रेफेरीची काही अडचण झाली तर ज्यांना नाही समजत ते बी असे बक्कम 50 जण जातात राऊंडमध्ये, काही मेळ नाही. पण या ठिकाणी कोणीच आलं नाही. कालची बी रात 4 वाजेपर्यंत रात बंदी रात अख्खी रात, आता बी 10-11 वाजत आहे. कोणीच पंचायत प्रेक्षक मंडळी आमच्या राऊंडमध्ये कोणीच आलं नाही. दुरूनच हंगामा पाहिला, असाच हंगामा आपण पाहा.
नाही तर काही काही ठिकाणी मी सांगतो, संघ कमी आले तर वरचं बक्षीस गायबच, खाली चालत चला, खाली चला. या ठिकाणी तसं नाही. पांगरखेड गाववासी खरोखर एक रुपया नाही आणि त्यांना एक भोजनाची लय आवड आहे. परगावचे खेळाडू जेवू घालायचे ते लय आवड. आपण म्हणलं खिचडी करा, रस जाऊ द्या तिकडे, म्हणून मुकाट्यात बसा मामा, खिचडीवाले तिकडे आहे तुमच्या तिकडं. असा चांगला करात कोण्याच प्रकारची भानगड नाही, गावाचं सांगायचं अजिबात नाही. या खेळाडूची कॅश केल्यास 1000 रुपये अशोकराव पवार यांच्यातर्फे. डॉक्टर ये वो कलिजा, ये वो हिम्मत. हे पांगरखेड गाव आहे, याच्यामध्ये दोन्ही संघ खेळत खेळत फायनलवर गेलेले आहे. जो संघ विजेता हे पहिले पक्षाचे मानकरी ठरते, जो संघ उपविजेता हे दुसऱ्या पक्षाचे मानकरी ठरते.
मग जो विनर संघ हरला त्याला तिसरा
51,000 रुपये. पहा मित्र, कोणती जयंती निमित्त? संताजी जयंती निमित्त याच प्रांगणावर पहिलं बक्षीस 51,000 रुपये राहणार आहे आणि बाकीचे बक्षीस सिरियल प्रमाणे राहणार आहे. सर्व प्रेक्षक, सर्व गावकरी मंडळी, पाहुणे रावणे, एकदा जोरदार टाळ्या होत्या. जोरदार 51,000 रुपये बक्षीस मिळाल्यावर जोरदार टाळ्या होत्या. हा, खुल्ले खुल्ले खुल्लम खुल्लम खुल्ला खुल्लम खुल्ला. वा रे वा,
त्याच्याच पायावर पडलं ते पट्टीच्या
चांगला खेळाडू खरोखर. हा, कसं आहे संभाजीनगर झोरोपा एक जण बोला चांगले दोन्ही संघाचा एकमेकांना धडक देत आहे. पहिला आणि दुसरा या संघामध्ये जे बाकीचे संघ आहेत ते सिरियल पडणार राहतील. पॉइंट संभाजीनगर, क्या बात है.
यानं मारला मग
हा, हे बी खेळाडू बघूया.
यानं मारला 7 नंबर शेवटचा पॉईंट. इधर रेड, हा रेड
दोन्ही संघाचा वेळ 10-5-10. क्या बात है हो. हा, या खेळाडूची कॅश कव्हा करा, 1000 रुपये मिळवा. अशोकराव पवार कराळे मामाजवळ बसलेले आहेत यांच्यातर्फे.
इथं बसल्याचा फायदा आला त्याचा.
ये वो हंगामा. या खेळाडूनं आतापर्यंत एक रेड नाही मारली, आता रेड घेत आहेत नंबर 10 संभाजीनगर. वारे वा, बा कसा चक्रा मारतो जागो जागी. 60 किलोतील कबड्डीचा महासंग्राम, 2 रात्रा 1 दिवस आता चालू आहे.
नाही कवाईल
कॅश करा, 1000 रुपये मिळवा. कराळे मामाजवळ बसलेले आहेत अशोकराव पवार यांच्यातर्फे. हा, पुन्हा 0-7. बऱ्याच दोन्ही संघांना फेऱ्यावर फेऱ्या मारून फायनल वर आलेले आहे भगवती.
पाणी पाणी मारायला दलित आहे ते दलितच पाणी मारायला.
वारे वा,
ते ते ते
सुपर रेड 300 रुपये रवींद्र जाधव यांच्यातर्फे. याची कॅश करा रे, 1000 रुपये मिळवा. टाइम लावून सामन्याला ठिकाणी सुरुवात. नंबर 10 संभाजीनगर. क्या बात है, लावा दाखल. हा, 1-1 सोडा ना, त्याचा काय जीव घेता. 1-1 इकडला एक आणि इकडला एक.
त्या रेडर उठावा लागते त्याले काळ्या कॅपच्या.
कॅश करा, 1000 रुपये मिळवा या रेडवर. कॅशवर 1000 रुपये लो अशोकराव पवार यांच्यातर्फे.
हम्म हम्म हम्म.
पाय आणला तरी 100 रुपये, उलट सुलट बक्षीस लावलेलं आहे. पाय आणला तर 100 आणि कॅश केली 1000 रुपये. हा, आता घ्या रे. कोणाचा 5 खेळाडू, एकूण 4. No bonus, no bonus.
वारे वा. हा आता ही जाणारी हप्त्यांची असेल हीच आहे हप्ता आहे.
कोणत्याला रेड द्या, कोणत्याला डिफेन्स द्या.
ती संभाजी
हा.
आणि हप्ता म्हणून लगेच सामन्याला सुरुवात होत आहे.
इथे यायचं त्याच्या इथे यायचं.
वारे वा.
आता उठला तो, आता उठला. त्याच्या
हा पाय संभाजीनगर, संभाजीनगरचा चालला आता 2000 रुपयासाठी जंगी लूट. कॅश करा, 1000 रुपये मिळवा. अशोकराव पवार यांच्यातर्फे कॅशवर बक्षीस आहे. पहिल्यांदा 100 रुपये त्याच्यातर्फे. क्या बात है. वाघमारे डॉक्टर साहेब यांचा विचार चालू आहे, पण दवाखान्यात ढोरच नाही आले म्हणून ते जागीच बसलेले आहेत. हो, रातभर जागलेले आहेत. हा बहुत बढिया, चांगला खेळाडू आउट झालेला आहे. पाय संभाजीनगर. हा 2000 संभाजीनगर, 2000 रुपये यशरावरून अशोकराव पवार यांच्यातर्फे. करा हंगामा, करा धमाका, लावा दाखा, लावा दाखा. सुपर रे. हा रवींद्र जाधव 300 रुपये पाठवा.
वा वा, आलेले आहे, धन्यवाद. हे निघून येणं सुरू आहे आमचे राऊत सर. हा शाबास, धन्यवाद. एवढं बोलले म्हणून, चांगलं मार्गदर्शन केलं म्हणून कऱ्हाळे मामांनी 500 रुपये बक्षीस अशोकराव पवार यांच्यातर्फे. नगदम चकदम, धन्यवाद. वा वा, एंट्री खा. वाटलं होतं संभाजीनगर 2000 का धाव घेतो काय, पण म्हणतात त्यांची गलत झाली, गलत. पुन्हा भगवतीचा संघ जबरदस्त पुणे खेळत आहे. भावा
ए माम्या.
हा सर, दोन पॉईंट, दोन पैकी पॉईंट. या रेडरने आता ज्याने पॉईंट दिले याला 100 रुपयाचं बक्षीस झालंय. पवन पवन राठोड उर्फ राडू राठोड यांच्यातर्फे. नगदम चकदम. आलं ठेवा आहे पवन राठोड आत्ताची दोनच्या बोगीवर, दोनच्या बगीवर, तीनच्या बोगीवर आणि जो संघ बाजी मारा त्याला 2000 रुपये. वा रे वा, अशोकराव पवार कऱ्हाळे बाबा 500 रुपये. पैशाचा बरसात होत आहे, पैशाची बरसात. हा दोन पॉईंट आणल्या, 200 रुपये कोणातर्फे?
ए चिपका.
अरे बस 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 बस. हा पाय, हा बघूया भाऊ, खेळाडूची कॅश करा, 1000 रुपये मिळवा. कॅश केल्यास 1000 रुपये अशोकराव पवार यांच्यातर्फे. संभाजीनगर संघ जर विनर झाला तर 2000 रुपये अशोकराव पवार यांच्यातर्फे. शेवटचे 5 मिनिटं. वा जगताप जसे बसेले तसे बसेले. हरभरा खाल्लं डुकरानं उंदरानं, डुकराला वा वा चाहिलं का? वा वा, जगताप तर डुकराला झोपायचं औषध दिलं म्हणतात. अरे बस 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 बस. पाय टू भगवती. चांगले चांगले संभाजीनगरचे रेडर भगवतीवाले त्यांची कॅश करत आहेत. या खेळाडूची बी कॅश करा, 1000 रुपये मिळवा. संभाजीनगर विनर व्हा, 2000 रुपये मिळवा.
नाही अजून एकदा धरला बघ.
याची कॅश केल्या डबल 500 रुपये. पवन राठोड, हा पवन राठोड यांच्याकडून 500 रुपये वापस आलेले आहे. जगताप भाऊ, हा शेवटचे 4 मिनिटं.
साडू बोगी अंगावर. हो साडू, ते पान काही मन लावून पाहा लागलं.
हा सुपर हिट मारल्यावर 500 रुपये रवींद्र जाधव यांच्यातर्फे. वा रे वा, काही पांगर खेळले काही सापडत नाही काही असा का? वा रे वा, पहा अहो सुसंग नाही राहिला एवढे पैसे पद पद. हा सुपर हिट झाल्या डबल 500 रुपये. काय ना सुरेश जाधव आणि काय सूरज गायकवाड यांच्यातर्फे. आमचे जगताप तर लगेच पळून गेले, डॉक्टर साहेबांच्या गालानेच हात लावले. याला सुपर मारले 1000 रुपये. कोण? रवींद्र जाधव यांच्यातर्फे. वा रे वा, क्या बात है. बक्षीस सगळे लिहिलेलं आहे.
बापरे,
हा 1 पॉईंट 1 पॉईंट संभाजीनगर. संभाजीनगर अरे विनर व्हा, 2000 रुपये मिळवा. आमचे मित्र 2000 रुपये करा म्हणतात अशोकराव पवार.
पोरगा हायच थोडं रेड मारते हे.
हा कोण? शेवटचे 2 मिनिटं लावा ताकद.
एक
शेवटचे 2 मिनिटं ध्यान ठेवा. संभाजीनगर विनर व्हा, 2000 रुपये मिळवा. टपो टप टका टक. एक जण बघा सुपर हिट केले 500. रवींद्र जाधव कॅश केलेत का? पॉइंट भगवती. वा रे वा भगवती, अरे कॅश करा 1000 रुपये मिळवा. नाकाबंदी. हा 1500 रुपये लागले त्या कॅचवर. जसं जसं टाइम कमी येईल तसं असं बक्षीस वाढत आहे.
हा जगताप. शेवटचा एक मिनिट. भगवती. या खेळाडूवर 2000 रुपये लागलेले आहेत. करा क्या, 2000 रुपये मिळवा.
ते पाच
आणि.